श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदत्ताय नमः. प्रिय भक्त हो, कृपया शांत जागी बसा. पाठीचा कणा सरळ ठेवा. डोळे अलगद बंद करा. तीन खोल श्वास घ्या आणि प्रत्येक श्वासाबरोबर मनातील विचार हळूहळू सोडून द्या. आता आपल्या हृदयात श्री दत्तात्रेय प्रभूंचे तेजस्वी रूप ध्यानात आणा. तीन मुखे, सहा भुजा, कमंडलू, जपमाळ, त्रिशूल आणि शंख धारण केलेले, शांत, करुणामय गुरुरूप. संकल्प. आज आपण नारदपुराणातील श्री दत्तात्रेय स्तोत्रम पूर्ण श्रद्धेने ऐकणार आहोत. हे स्तोत्र भय नष्ट करणारे, मन शुद्ध करणारे आणि गुरुकृपा प्राप्त करून देणारे आहे. मन एकाग्र करा आणि प्रत्येक शब्द हृदयात साठवा. व्हिडिओ पुढे सुरू करण्यापूर्वी मी या दत्त परिवाराच्या वतीने श्री गुरुदत्तांच्या पावनचरणी एक छोटीशी प्रार्थना करतो. तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव दत्तगुरूंची कृपा राहो. तुमचे इच्छित मनोरथ पूर्ण होवोत. तुम्हाला निरोगी आरोग्य, सुख, शांती, समाधान, समृद्धी आणि भक्ती प्राप्त होवो. स्तोत्र. श्री दत्तात्रेयो भगवान सर्वदेवमयो हर्य स्मृतिमात्रेण भक्ताना सर्वपाप प्रणाशनः जगत्सृष्टिकरो ब्रह्मा स्थितिकर्ता हर्यः स्मृतः संहारकर्ता रुद्रस्तु दत्तात्रेयो महामुनिः त्रिमूर्तिरूपो भगवान त्रिगुणातीत एवच त्रिकालज्ञो महायोगी दत्तात्रेय नमोस्तुते. यस्य स्मरणमात्रे भयं नश्यति दारुणं दारिद्र्यदुःखशमन दत्तात्रेयं नमाम्यहम्. ज्ञानवैराग्यदातार भुक्तिमुक्तिप्रदायकं योगिना गुरुमीशान दत्तात्रेयं नमाम्यहम्. नानावतार रूपे भक्ताना पालन सदा कुर्वन्त करुणामूर्ती दत्तात्रेयं नमाम्यहम्. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितये तस्मै दत्ताय नमो नमः. सर्वतीर्थमयो देवः सर्वयज्ञफलप्रदः सर्वलोकहितार्थाय दत्तात्रेयोऽवतारवान् दत्तात्रेयस्त्वेनैव भक्त्या यः पठते नरः सर्वपापविनिर्मुक्तः स्याति परमागतिम्. श्री दत्ताय नमः.
ध्यानानंतरची अनुभूती. आता काही क्षण शांततेत बसा. हृदयात गुरूंची उपस्थिती अनुभवा. मन हलके झाले आहे. श्वास स्थिर आहे. हीच आहे श्री दत्तात्रेयांची कृपा. फलश्रुती व समाप्ती. जो भक्त श्रद्धेने हे स्तोत्र ऐकतो किंवा पठण करतो त्याचे भय दूर होते, नकारात्मकता नष्ट होते आणि गुरुकृपा प्राप्त होते. जर हा ध्यानमय स्तोत्रानुभव तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल तर व्हिडिओ लाईक करा, भक्तांपर्यंत शेअर करा आणि अशाच गुरुकृपायुक्त व्हिडिओंसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय सद्गुरु दत्त.